नका देऊ मुलांना बाहेरून आणलेला पास्ता, घरातच बनवा चटपटीत चपातीचा नाष्टा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा उखाणा? तुम्हालाही असेच काही उखाणे येत असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातींपासून मस्त चटपटीत असा नाश्ता करणार आहोत. तर हा नाश्ता मुले आवडीने नक्कीच खातील. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला कांदा, टमॅटो, गाजर, कोथिंबीर हे सर्व जिन्नस बारीक चिरून घ्यायचे. आणि आता यातच एक मोठा बटाटा उकडलेला तो खिसून घ्यायचा आहे. तर या नाश्त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा भाज्या घालू शकता. आता सर्व बटाटा खिसून झाला की तो व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने छान असं हे मिक्स करून झालं आहे. आता त्यात चवीनुसार सैंधव मीठ घालायचं आहे.
अर्धा चमचा धना पावडर. आता यामध्ये मॅगी मॅजिक मसाला घालूया. तर इथे दोन चमचे मॅगी मसाला टाकून झाल्यावर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता ते मिक्स करून झालं की त्या चपातीला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा. तर इथे सर्व बाजूनी टोमॅटो सॉस लावून झाला की यामध्ये आपण हे तयार केलेलं बॅटर टाकायचं. आणि आता हे बॅटर सर्व बाजूनी व्यवस्थित पसरवून घ्यायचं.
अशा पद्धतीने सर्व मिश्रण हे चपातीला लावून झालं की यावर आपल्याला बारीक शेव टाकून घ्यायची. आता शेव टाकून झाली की यावर आपल्याला चीज खिसून टाकायचं आहे. तर सर्व बाजूने व्यवस्थित असं हे चीज खिसून घालायचं. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं दिसत आहे. आता त्यावर आपल्याला आणखीन एक चपाती ठेवायची आणि ती सर्व बाजूने व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची. तर इकडे तवा गरम करून घेतलेला आहे. आता त्यावर आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. आता हे तूप उलटण्याच्या साहाय्याने सर्व बाजूने छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथे तूप पसरवून झालं की आपण हे तयार केलेली चपाती यावर ठेवायची आणि छान असं उलटण्याने व्यवस्थित कडा दाबत दाबत ही चपाती खरपूस भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम मध्यम आचेवरच ठेवायची. तर अशा पद्धतीने गोल गोल फिरवत सर्व बाजूने छान अशी भाजून घ्यायची. आणि आता यावर वरच्या साईडनी थोडंसं तूप टाकायचं आहे. ते तूप व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि आता अल्लादी चपाती पलटी करून घ्यायची आणि अशाच पद्धतीने दोन्ही साईडनी छान अशी मध्यम आचेवर खरपूस भाजून घ्यायची.
तर इथे आपली चपाती छान अशी खरपूस भाजून झाली आहे आणि आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. अशाच पद्धतीने दुसरी हे आणखीन एक दोन चपात्या करून घेऊयात. आता ही चपाती अगदी थोडीशी थंड करून घ्यायची आणि लगेचच कट करायला घ्यायची.
खाऊन पण घ्यायची.
तर अशा पद्धतीने सुरीच्या सहाय्याने व्यवस्थित कट करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी कट झाली आहे. आता दुसऱ्या बाजूने याचे आपले छोटे काप करून घेऊयात. तरी चपाती गरम असतानाच कट केली की पटकन कट होते, पूर्ण थंड करून नाही घ्यायची. तर इथे अशा पद्धतीने मी काप करून घेत आहे. आणि आता ही चपाती सर्व बाजूने व्यवस्थित कट करून झाली की यावर आपल्याला थोडंसं चीज आणि शेव टाकायची आहे. आणि झाला आपला मस्त असा चटपटीत चपातीचा नाश्ता तयार. तर मुलांना तुम्ही हा नाश्ता नक्की तयार करून द्या, मुले नक्कीच आवडीने खातील. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.